आपल्याला माहित आहे की आता एकोणीसला शिवजयंती ही अ, महाराष्ट्रात आणि देशातच साजरी होणार आहे आणि त्या पद्धतीनं सातारामध्ये पण शिवजयंतीचं अ, नियोजन आपण अ, समितीच्या माध्यमातून केलंय. अ, गेल्या वर्षी आपण अ, मिरवणूक वगैरे अतिशय अ, चांगल्या पद्धतीनं आणि अ, पारंपरिकच पद्धत पण अ, वेगळ्या पद्धतीनं आपण हे केली आणि लोकांमध्ये एक उत्साहाचं वातावरण शिवजयंतीच्या निमित्तानं होतं, हे आपण अनुभव त्याचा आपण सगळ्यांनी घेतलाय आणि अतिशय भव्य अशी मिरवणूक झाली. त्यामुळं सातारकर पण सगळे आणि बाहेरनं आलेले पण पाहुणे मंडळी जे ती फार खुश होती किंवा फार ते सुद्धा म्हणजे मनापासून आनंद व्यक्त केला की अतिशय छान शिस्तबद्ध आणि पारंपरिक मिरवणूक झाली. यावर्षी सुद्धा आपण शिवजयंती त्याच उत्साहात साजरी करतोय. त्याच्यामध्ये व्याख्यानं पण त्या दिवसभरामध्ये होणार आहेत. पहिलं तर हा कार्यक्रम सतरा फेब्रुवारीला होतोय. शाहू कला मंदिरला हा कार्यक्रम आपण शिवसाहित्य संमेलनाचा एक दिवसीय शिवसाहित्य संमेलनाचा घेतलाय. त्याच्यामध्ये पहिलं म्हणजे उद्घाटन जे आहे ते आपण मान्य खासदार साहेब आपले आहेत, उदयनराजे आहेत, त्याचबरोबर आपले कलेक्टर साहेब येणार आहेत, आपली सी ओ मॅडम आपल्या जिल्हा परिषदच्या आहेत, त्यांना पण निमंत्रित केलंय, त्या पण एका सत्राला येणार आहेत. एस पी साहेब पण एका याला उद्घाटनाला सत्रासाठी येणार आहेत. तर आपण सतरा फेब्रुवारीला पहिलं सत्र जे आहे हे साडे अकरा ते एक असं आपण हे केलंय. त्याच्यामध्ये छत्रपती शिवराय व स्वराज्याचे शिलेदार याच्याबद्दल श्री सौरभ करडे, थोरली मसलत श्री शैलेश वरकडे असं दोघांचं व्याख्यान हे शाहूकला मंदिरला होणार आहे. त्या दिवशी अठरा तारखेला आपण दरवर्षीप्रमाणे मशाल महोत्सव अजिंक्यतारा किल्ल्यावर ठेवलाय, त्याला पण सर्व म्हणजे शिवभक्तांनी यावं.
पत्रिकेवर उदयनराजेंचं फोटो दिसतो.
नाही आहे ना नाव वगैरे काय, उद्घा उद्घाटक म्हणूनच उदयनराजेंचं नाव आहे या सगळ्याचं.
फोटो.
आणि पत्रिका ही फक्त आता ही आधी तयार केली होती त्यामुळे बाकी काय नाही. आणि उद्घाटनच आम्ही उदयनराजेंच्या हस्ते घेतोय, त्यामुळे काय उदयनराजेंना ह्याच्यातनं काय बाजूला ते नाही, ते शेवटी थोरले आहेत, बॅनरवर सगळीकडे त्यांचे फोटो आहेत आणि घरातले थोरलं व्यक्तिमत्व आहे, त्यामुळे त्यांच्या हस्तेच कार्यक्रम सुरू आपण करणार, म्हणजे मिरवणूक सुद्धा आणि हे सुद्धा सगळं.